Hi friends, welcome back to Trendy Fashionista. एखादी नवीन साडी घ्यायची असेल तर आपण सध्याच्या ट्रेंडिंग साड्या कोणत्याही आवर्जून जाणून घेतो आणि आता तर मार्केटमध्ये अनेक नवनवीन डिझाईन्स आणि फॅब्रिकमध्ये साड्यांचे नवीन कलेक्शन पाहायला मिळते. फॅन्सी पार्टीवेअर साड्यांचा ट्रेंड सध्या सर्वाधिक पाहायला मिळतो. मॉडर्न स्टायलिश दिसायचं असेल तर फॅन्सी डिझायनर साड्यांशिवाय दुसरा चांगला ऑप्शन नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या नवीन साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल तस्पा सिल्क फॅब्रिकच्या डिझायनर साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीचा काठ मल्टी कलर सेक्विन वर्क आणि कटवर्क बॉर्डरचा असल्याने या साड्या आणखीनच आकर्षक वाटतात. या साडीसोबत साडीला मॅचिंग प्रिंटेड ब्लाऊज पीसही मिळतो. थ्रेड वेविंग लाइनिंग संपूर्ण साडीवर केलेले आहे. या साड्या चार ब्युटिफुल ट्रेंडिंग कलर्समध्ये अवेलेबल आहेत. नेहमीपेक्षा युनिक आणि हटके कलर आपल्याला या साडीमध्ये पाहायला मिळतात. या साडीची किंमत 1700 ते 1800च्या दरम्यान आहे. बर्थडे पार्टीज, फंक्शन, लग्न समारंभात तुम्ही अशा साड्या स्टाईल करू शकता. खूपच स्टनिंग, ग्रेसफुल आणि मॉडर्न तुम्ही या पॅटर्नच्या साडीमध्ये दिसाल. जर तुम्हाला नेहमीच नवनवीन आणि फॅन्सी डिझाईनच्या साड्या नेसायला आवडत असतील तर या नवीन पॅटर्नची सिल्क साडी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण चांदीच्या मंगळसूत्राचे लेटेस्ट आणि फॅन्सी कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.